आहे माझ्या चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्व नागरिकांसाठी एक खुशखबर आहे आणि सर्वांना एक मोठा दिलासा राज्य शासनाने दिलेला आहे. तर सर्वांनी चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अशा प्रकारचे अपडेट्स मिळत राहतील. तर सर्वप्रथम आपण आज नवीन मोठी घोषणा झालेली आहे त्याबद्दल बघूया. तर ती म्हणजे राज्य शासनाने महाराष्ट्र सरकारकडून निसर्ग आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. तरी ज्या ठिकाणी अशा प्रकारची आपत्तीग्रस्त झालेली आहे, निसर्गाकडून पाऊस पडला, कुठे भूकंप आला किंवा कुठल्याही प्रकारची हानी 2022 ते 2020 ते 22 या दरम्यान झालेली आहे, त्यांच्यासाठी मोठा दिलासा दिलेला आहे. तर ही वेबसाईट आहे मित्रांनो, या वेबसाईटची लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन क्लिक करा आणि बघा तुम्हाला अशा प्रकारे एक इंटरफेस येईल. तर सर्वप्रथम तुम्हाला इथे मी सांगतो, सर आता या ठिकाणी राज्य शासनाने कशा प्रकारे परिपूर्ण माहिती दिलेली आहे तर तुम्हाला दिसेलच. तर हे अशा प्रकारे आम्ही यूट्यूबवर नवनवीन माहिती देत असतो. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर सर्वप्रथम या ठिकाणी आता ओपन झालेलं आहे बघा, तुमच्या ठिकाणी इथे दिसत आहे महाराष्ट्र सरकारकडून आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा. तर सर्वप्रथम बघा, 2020 ते 22 या कालावधीत निसर्ग आपत्तींना सामोरे आलेले शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभागाने आज दिलेला आहे. तर काही रुपयांची मदत सर्वांना दिलेली आहे, तर आज आपण ती बघणार आहोत. तुम्हाला GR याबद्दल सांगतो मी मित्रांनो. मला GR download करा अशी स्क्रीन दिसत आहे, या बटनवर टॅप करा, तुमचा GR या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड होईल. तर या प्रकारे अशा प्रकारे हा GR आलेला आहे. बघा या ठिकाणी राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत शुद्धीपत्रक. तर महाराष्ट्र शासनाने सर्वांना, जे पण लोक असतील ज्यांची नुकसान झालेली असेल तर सर्वांना मदत पैशाद्वारे देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुमच्या खात्यावर पैसे येतीलच, काळजी करू नका. तर या ठिकाणी अशा प्रकारचा हा बघा किती रुपये दिलेले आहेत. सन 2020 ते 22 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या व मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी समक्रमांकाच्या दिनांक 21/2/2024च्या शासन निर्णयाद्वारे निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली एकूण रक्कम तुमच्या ठिकाणी रक्कम दिसत आहे तुम्हाला. तर या ठिकाणी 600,64,94,000 ऐवजी रुपये 112,39,21,000 इतकी सुधारित पत्र सोबत जोडलेले आहे. तर एवढी रक्कम त्यांना लोकांसाठी देण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या या निर्णयाला परिपूर्ण वाचू शकता. अशा प्रकारे GR download करा तुम्ही आपल्या याच्यावर सिस्टीमवर. तर या ठिकाणी ही अशा प्रकारे माहिती आम्ही देत असतो. चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे सगळ्या शेतकऱ्यांना. 26 जिल्हे यामध्ये आलेले आहेत, तर त्या जिल्ह्यांची माहिती आपण बघूया. आता तुम्हाला इथे दिसत नसेल, मी परिपूर्ण दाखवतो. तर बघा मित्रांनो, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांच्या या ठिकाणी समावेश आहे. रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, ठाणे, पालघर. तर 2020 ते 2022 या कालावधीतील आहेत मित्रांनो. या ठिकाणी ठाणे, मुंबई उपनगर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, तसेच आणखी इतर जिल्हे वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, जळगाव, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, नाशिक, संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सगळ्या प्रकारच्या जिल्ह्यांना, टोटल 26 जिल्ह्यांना ही अशा प्रकारची मदत प्रोव्हाइड करण्यात येत आहे मित्रांनो. तर माहिती कशी वाटली याबद्दल कमेंट करा आणि तुमच्या कमेंटमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हे सगळी माहिती मिळवू शकता. चॅनलवर शेवटपर्यंत असल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत.